चला दवाखान्यात दवाखान्यात आताच धावपळ करून आलो, जाममध्ये झालं होय. बसू द्या म्हणलं सावलीला जरा मस्त पैकी असं. अरे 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 अयो, केस तर टाईटच उभं राहिली काय ना मोडवाक्याची.
हम्म.
तर पहिलं तर नमस्कार, पहिले नमस्कार घातलाय तरी बी डबल दाजी नमस्कार घालतो. काय आहे भावानं बहिणींनो, आता आज आपलं सासूबाईचं ऑपरेशन होतं आणि त्याच्यामुळं हां
स्वामींच्या मनात असल्या होईन की. स्वामींच्या मनात असल्या होईन की.
स्वामींच्या मनात जर असेल तर नक्कीच होईन, पण राजभाऊची आणि दाजीची पळापळी झालीच पहाटेपासून.
त्यात गाडीचा घोटाळा.
हां, त्याच्यात गाडीचा घोटाळा झाला, जरा चांगलीच धावपळ झाली, पण आता त्याला काय नाही इलाज आहे.
आली तरी इथवर.
हा आली. आणि त्याच्यात दाजीच्या बी गाडीचा घोटाळा आहे. दाजीची गाडी पडल्यामुळं आहे ना ॲक्सिडेंट झाला, तुम्हाला माहिती. ते पडल्यामुळं कसं आहे, जास्तच घोटाळा झालेला आहे गाडीचा. आणि त्याच्यामुळं मग आपल्याला कसं आहे, आता स्कूटी होती, स्कूटी काय आपण आणली नाही, तिथं लागते कशाला बी गाडी त्यांना काय आणाय फिनायचं म्हणलं तर. आणि त्याच्यामुळं मग दाजीने दाजीचीच गाडी आणली. राजभाऊने राजभाऊची माझ्यापेक्षा राजभाऊच्या गाडीचे लय खिळखिळा झालेला आहे. पण काल बळच गेलो इथून आणि बळच सकाळी आलो तिकडं. पण आता जास्त दवाखान्यात आल्यानंतर इथं बी जरा थोडी धावपळ झाली, येताना बी धावपळ, रस्त्याने काय सोपं आहे हां, सत्तर सत्तर पंच्याहत्तर किलोमीटर जर गाडी ताणायची म्हणल्यावर हायवे रोडनी सोपं आहे का? ती धावपळ करीत आलो इथं. इथं मग काय झालं, ती फाईल दोनदा टाकलेली रिजेक्ट झाली, पेंडिंगला पडली. मग अजून बी टेन्शन वाढलं. बरं पेशंटचं सगळं ऑपरेशनचं न्यायची पार तयारी, फोन आला.
हा, खाली आलो या. का ग?
तर भावानं बहिणींनो चार वाजल्यात, काय आहे, दाजीला टाईम झाला कामावर जायचा. तर मी राजभाऊ मी सकाळीच आपण पहाटच इकडं दवाखान्यात आलो होतो आणि तुम्हाला दवाखान्यात मी आम्ही मेन राजभाऊ बाकड्यावर बसलेलं बी तुम्हाला दाखवलंय. तर त्या ठिकाणी तुम्हाला बोलायचं होतं, भरपूर असं बोलायचं होतं, पण काय झालं की फाईल रिजेक्ट झाली. त्याच्यामुळं राजभाऊला फोन आल्यामुळं आम्ही फाईल जे रिजेक्ट झाले त्यासाठी आम्ही जे गेलो तर आपल्याला भरपूर टाईम झाला तिकडंच. मग होतं काय माहिती का, अं, डॉक्टरांच्या सह्या, फॉर्मवर सह्या, इकडं पळ तिकडं पळ. तर त्याच्यामुळं काय झालं की आपल्याला अं, तीन साडेतीन वाजले मला दवाखान्यातच आणि तुम्हाला व्हिडिओ बनवून टाकायला दाजीला काही वेळ मिळालाच नाही आहे. पण चला, दवाखान्याच्या बाहेर पडलो आणि हायवे रोडला आहे मी आता निघालोय आपल्या कामावर डायरेक्ट मार्केटला. तर आता मी काय घरी जाणार नाही, काय नाही, इकडून इकडंच आपल्याकडं असाच अं, कामावर जाणार आहे. आणि माझ्याकडे काय मी सकाळी लवकर लवकर निघाल्यामुळं डबा काय घेतला नाही, काय नाही काय नाही. आता आपण काय करणार आहे, आज अं, हॉटेलवरच जेवणार आहेत. हॉटेलवरूनच पार्सल आणून आपण अं, खाणार आहे संध्याकाळी. आता काय होतं तुम्हाला माहिती आहे, दाजीला अं, एक दिवस संध्याकाळी तिथं मुक्कामी राहावं लागतं आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी यावं लागतं. पण चला जाऊन द्या, आज काय आहे त्या फाईल जा अं, या गाड्यामुळं आहे ना आवाज येत नसेल तुम्हाला. तर फाईल बनलेली नव्हती, त्याच्यामुळं आज आहे ना ऑपरेशन कॅन्सल झालं. ऑपरेशन काय आज झालं नाही सासूबाईचं, पण आज ऑपरेशन नक्कीच होतं. त्याच्यामुळंच राजभाऊ आणि दाजी आपलं गाय गडबडीने सकाळी धावपळ करून आपण इथं का थंडी गारठ्या गुरठ्याचा दवाखान्यात पोहोच झालो. तर त्यांनी अं, हितालच्या म्हणजे जी अं, सगळी तयारी केली होती त्यांनी ऑपरेशननी, पण त्याचा फाईल कसं आहे वरून जे अं, योजना आहे महात्मा ज्योतिबा फुले ही जी योजना आहे त्यात डायरेक्ट आपण जे नंबर दिला होता त्यात नंबर त्यांना करून त्यांच्याकडून आपण फाईल आहे ना फाईल अपडेट करायला लावली होती आपल्याला, ती अपडेट केली फाईल आणि परत ती फाईल बनली. आता फाईल आपण झाली. आता आपल्याला कसं इथून पुढचा जे खर्च आहे मेडिकलचा जो खर्च आहे, औषधाला खर्च होत होता का म्हणजे तो सगळा मोफत आहे आता इथून पुढचा खर्च. आतापर्यंत झाला खर्च भरपूर, आता इथून पुढं फक्त आपल्याला तिथं जाणे, आपल्याला जे आपल्याला अं, काय म्हणतात जिथं तिथं जाऊन जे आपल्याला स्वतःला खर्च होईल खाण्यापिण्याचा तोच खर्च होणार आहे. तरी बी आपण त्यांना पन्नास हजार रुपये आपण भरलेले आहेत त्यांना, जे आपल्याला भरायला लावले होते ना पैसे ते आधीच जमा केलेले आहेत त्यांना. तर अं, असू द्या भावानं बहिण, आता कसं आहे त्यांचे आता सासूबाई मस्त मला म्हणत होती अं, जाऊ नका पाहुणं, ऑपरेशन एखाद्या वेळेस उद्याच्याला होईन, पण ती कसं आहे उद्याच्याला ऑपरेशन घेणार नाही, शनिवारी घेते ना ऑपरेशन. तर कसं आहे तिथं एक म्हणजे अं, आधार होतो. आधार आधार कशाला केलेला आहे, राजभाऊला बरं वाटलं की बाबा दाजी आले आपल्या बरोबर दिवसभर पळाले, हे एक आधार असतो दवाखान्यात.
पण त्याला बी बरं वाटलं दिवसभर त्याला म्हणजे करमलं. पण कसं आहे भावानं बहिण आता काय तुम्हाला आता आहे ती बरं आहे. आता आता पिंकीला भावानं बहिण काल आपण घरी घेऊन गेलो त्या दिवशी. आता ते लेकरू बारीक आहे, आता त्याला बी काय दवाखान्यात जमत नाही, आजारी पडायचं. या दृष्टिकोनातून त्याला आपण पिंकीला घरी घेऊन गेलेलो आहेत ना आपण तिथं. बरं आता काल तुम्हाला तर संध्याकाळी गेल्यानंतर तर व्हिडिओ बनवून टाकलं तर असं काय नाही. आता आंघोळ घातली काल संध्याकाळी त्याला चांगलं. आणि मग कसं होतं की आता मस्त इकडं जर पिंकीला जर आणायचं म्हणलं तर तिथं बाळ ठेवावं लागन, आणि बाळाला तिथं ठेवायचं म्हणलं तर मग त्याला वरचं दूध पावडरचं दूध पाजावं लागन, आणि पावडरचं दूध पाजायचं म्हणलं तर त्याला जुलाब लागणार, कुठं काहीतरी होणार. शिवाय परत तुम्हाला सांगतो ते लेकरू तुमच्या पूनमताई पशी राहिलं पाहिजे. ह्या बऱ्याच अडचणी आहेत ना. हा मग आता कसं आहे सगळा विचार करून आता तुमच्या पूनमताईचा आजारी आहे, तुम्हाला माहिती आहे, तिला लय दवाखान्यात जमत नाही. आता पेशंटला कसं आहे सासूबाईला सारखं उठवावं लागतंय, बसावं लागतं, आ, सगळं म्हणजे जागे होते ना तिचं, म्हणजे खाणं पिणं तोंड धुणं हे सगळं. म्हणजे आता बाकीचं काय तुम्हाला मी सांगत नाही, बाया माणसाचं कसं असतंय. त्याच्यामुळं काय भावानं बहिण की आता मस पिंकी राजभाऊ मागं सात आठ दिवस राहिले, पाच सहा दिवस दवाखान्यात राहिले, त्यांनी बी हँडल केलं. पण आता कसं आहे की आता तिथं बी पोरी तर तुम्हाला माहिती आहे काय गोष्ट प्रत्येक वेळेसच काय सांगावं असं म्हणून काय नाही भावानं बहिण. पोरी तिथं पेपर चालू आहे पोरींचा, दोन्ही पोरी शाळा जात्यात, त्यांना बी बघावं लागतंय, सगळ्या गोष्टी बघावं लागत्यात. आज दाजी बाहेर, हा दाजीला कामावं लागतंय, जावं लागतंय. दाजी बी कसं एक एक दिवस घरी येत नाही, तिथं पोरींपाशी कोण आहे सगळं लक्ष द्यावं लागतंय तुमच्या पूनमताईला. बरं दवाखान्यात इकडे जर दोघांनी राहावं तर घरी कुणी बघायचं, हे बी सगळं आहे ना प्रश्न. मग आता त्याच्यात मग योगिताला ठेवलंय, पाहुण्याला आणलं इथं, मग आता राजभाऊ बी आहे. हा आज दवाखान्यात दोघं तिघं जण आहेत ना, त्याच्यात आता आज मी दिवसभर होतो. आता मला जमन तसं कामाच्या याच्यातून मी इकडे येतोय राहतोय यांच्यापाशी, असं काही नाही भावानं बहिणी. मला दाजीला जमन तेवढंच मी करणार. कामाचं बी बघितलं पाहिजे, कामाला बी गेलं पाहिजे ना. जर कसं आहे नाही कामाला गेलो तर खायचं काय ह्याचं वांद ना, आहे का नाही, बरोबर आहे का नाही भावानं बहिण? तर चला भावानं बहीण आता मी गेल्यानंतर तुम्हाला जवळ जवळपास गेल्यानंतर मी तुम्हाला तिथं व्हिडिओ टाकणार आहे. आता दाजीला कसं आहे पोरं फोन करतात, दाजी कवाशी घेत आहे कवाशी घेत आहे, म्हणलं आलोय हाय रस्त्यात आहे, मला एक तासभर लागन, तास लागतोय का दीड तास लागतोय. आता हवे रोडने चालायचं म्हणलं तुम्हाला माहिती आहे वाहन कसं, वाहन म्हणजे गाड्या गुड्या लय फास्ट चालतात, त्याच्यामुळं आपलं गाडी काय एवढी व्यवस्थित नाही नवी की बाबा सपा सपा जावा गाडीवर म्हणून. पण आपलं दाजीला कसं आहे दमादमाने जायचंय, आता काय म्हणजे फास्ट जाऊन जमणार नाही, थोडा उशीर झाला तरी जमन ना दाजीला. पण आपलं कसं आहे आता येताना कसं आहे भावानं बहिण मी सगळ्या म्हणजे अं, कामावर जायचं ह्या हिशोबानेच मी आलो होतो आज इकडं. म्हणलं कसं आहे, सासूबाईचं आज ऑपरेशन होईन आपल्या, आणि आपलं इथून दोन तीन वाजता दोन चार वाजता आपलं निघू म्हणलं. ऑपरेशन आहे म्हणल्यानंतर म्हणलं कसं आहे जरा आधार होईन, धावपळ होणार नाही. या दृष्टिकोनातून दाजी आज हॉस्पिटलला आला होता इकडं. आता दाजीन तरी किती धावपळ करायची तुम्ही सांगा, सोपं आहे का? दवाखान्यात यायचं, इथून परत कामावर जायचं. हा आता हे त्या दिवशी बघितलं तुम्ही, तुमच्या पूनमताईला दवाखान्यात सोडलं, इथून परत कामावर गेलो, कामावर परत इथं आलो. म्हणजे ही धावपळ काय सोपी आहे का? बरं ही काय अंतर जवळ नाही की चला गेलंय ना आलंय म्हणून. जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर किलोमीटर अंतर आहे. आणि ती शिवाय हवे रोड आहे, साधा साधा रोड नाही, बारका रोड नाही की बाबा चला गेलंय. सगळं हवे रोडने जायचंय, गाडी व्यवस्थित चालू लागते, वाहनाकडे लक्ष ठेवून वाहनं चालावं लागतात, लय अवघड आहे. आणि आज जवळजवळ म्हणजे कसं आहे, आता मत जाऊन येऊन केलं असतं, पण ही काय जवळ अंतर आहे का? डब्याची सोय केली असती, सगळी सोय केली असती. पण इथं काय होतं की आता राहूनच इथंच हॉटेलवर जेवावं लागतंय आणि पेशंटवर लक्ष ठेवावं लागतंय. आणि याच्यात कसं आहे जास्त म्हणजे आता झाल्या तपासण्या, सगळं सगळं रेडी केलं झालंय भावानं बहिण, असं काय नाही. दाजी आज आला, फाईल बी बनवून दिली. आता गळ्या गोळ्या औषधाचे किती जरी गोळ्या औषध सांगितले, सरांनी सांगितले, काही जरी सांगितलं तरी काय अडचण नाही. फक्त काय आहे की आता बा पेशंटचं ऑपरेशन करायचं, गोळ्या औषधं फुकाट आहे, सगळं फुकाट आहे इथून पुढं. बरं चला जाऊ द्या, आता इथं काय बोलत नाही. जवळजवळ गेल्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओ बनवून टाकीन. तर आलो भावानं बनणं जवळजवळ आता राहिलं पंधरा किलोमीटर राहिलं मार्केट. काय झालं ब जरा गाडी चालून चालून जरा ही दुखायला लागलं, म्हणलं उलसक पाणी पिणी प्यावं म्हणून जरा थांबलो या ठिकाणी. काय वाहनं कशी बांगा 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 चालतात. तर काय माहिती का भावानं पण दाजीला काय कामाला जावं का घरी जावं का दवाखान्यात, कुणाचं कुणाचं बघायचं. हा काय सांगू तुम्हाला आता भावानं बहिण, टेन्शन डोक्याला लय ताप जीवाला. हम्म तर या नातेवाईकांनी इतका वैताग आणलाय, डोक्याला त्रास केलाय की दाजीला घरी जावा का कामावर जावा ही परिस्थिती निर्माण झालेली. हो आता बायकोचा आला फोन, काय करू भावानं बहिण सांगा आता तुमच्याच मनाने. हा आता बायकोला म्हणलं ग बस ग बस जाऊन दे दिवशी सोडून. हो पण काय आहे माहिती का, बायकोचं नाही चुकत काय भावानं बहिण. आता कसं आहे, बायको इनाकरण कोणाला कधी काय म्हणत नाही, आणि दाजीचा स्वभाव असा आहे की इनाकरण कोणाबरोबर काय कधी काय बोलत नाही दाजी.
पण जर होऊन जर येण्याकारण जर मी म्हणतो नातेवाईक जर त्रास देत असेल तर मग सांगा बरं तुमच्याच मनाने काय करायचं. हा आता दाजी कुठे आहे? कामाला निघाला इकडं कामाव. हा कामाव निघाला या घरी. आता तुमची पूनम ताई पुरी. हो आता तुम्हाला सगळ्याच गोष्टी काय सांगायची गरज नाहीये, तरी बी आपण कसं आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की लोकांना कसं आहे की चांगलं झालेलं बघवत नाहीये. सारखं सारखं सांगावं लागतं की लोकांना चांगलं झालेलं बघवत नाहीये, लोक जळत्यात लय भरपूर. त्याच्यामुळं कसं आहे नातेवाईकांनाच बघवा ना की आपण एवढी प्रगती केली, ही ती केली. आता इकून तिकून कसं आहे काम लागलंय आपल्याला चांगलं. दाजी रेग्युलरमध्ये कामाला जायला लागलाय, घरी बसून नाहीये. माग चार चार आठ आठ दिवस महिना महिना दाजी घरी बसून होता. तारमळ व्हायची पैसे पाण्याची, घरात खर्चायची, लेकरा बाळांना घरात काय आणून घालायचं, बायकोला डोक्याला टेन्शन व्हायचं की आपला नवरा कामाला नाही. ह्याच्यामुळं त्यांना बरं वाटायचं की असंच चालावा. पण आता कसं तरी आपलं काम लागलंय. आपण कसं आहे नवरा बायको आम्ही खुश आहेत ना, लेकर बाळ खुश आहेत. आणि मग कसं आहे एखादा परपंच सुखी राहिलेला एखाद्या पुढच्या माणसाला बघवत नाही भावानं बहिणी. काय सांगायचं तुम्हाला आता, हाय ती बरं आहे. पहिल्यापासूनच आम्हाला त्रास आहे, आज नाहीये, पहिल्यापासूनच तुमची पूनम ताई दाजी हे त्रास सहन करीत आलेला आहे. पण आता कुठंतरी आपण सोशल मीडियावर ही मांडायला लागलेलो आहेत की नातेवाईकाबद्दल. पण कसं होतं की आता मांडावंच लागणार आहे इथून पुढं भावानं बहिणो, का तर गप बसून जमणार नाही. आपल्याला जर विनाकारण एखादा जर त्रास देत असला ना तर त्याला त्याचे लायकी दाखवणं गरजेचंच आहे. तसं दाजी आहे ना की त्याची लायकी दाखवणारच. आपल्याला जे बुवा विनाकारण आपल्याला त्रास देत असेल ना लोक, त्यांना त्यांची लायकी आपल्याला दाखवावंच लागणार आहे. बरं चला भावानं बहिणं, कसं आहे मी आता राहिले दहा पंधरा किलोमीटर, डोक्याला टेन्शन भावानं बहिणं, काम बघायचं, घरचं बघायचं, सगळंच बघायचं. आता दवाखान्यात गेलोय, दिवसभर तिथं थांबलोय. आता वाजल्यात पार पाच वाजल्यात. मला वाटतं मी तिथून चार वाजता निघालो होतो, पाच सव्वा पाच वाजले असते अंदाजाला इथपर्यंत अजून राहिले अंतर जायचं. आता अजून भावानं बहिणं कसं आहे, चला निघालो, ओळखी ओळखीत यात दाजीला कुठे बी ओळखीत हात करत्यात. चला मग बाय बाय भावानं बहिण, आता काय जास्त बोलत नाही, कामावर निघालो.